Audio Jungle. Audio Jungle.
लातूर रोड परिसरातील शेत शिवारात हरिणांचा धुमाकूळ. लातूर रोड व परिसरात खरीपाच्या पेरण्या पूर्ण होत आल्या आहेत. सोयाबीनची उगवण झाल्यामुळे या कोवळ्या रोपांना खाण्यासाठी हरणाचे कळपच्या कळप शेत शिवारात धुडगूस घालीत आहेत. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. अत्यंत प्रतिकूल खडतर परिस्थितीमध्ये रासायनिक खताचे, बियाण्याचे वाढलेले भाव, शेताच्या मशागतीसाठी वाढत असलेला खर्च या सर्वावर कशीतरी मात करून शेतकऱ्याने काळ्या आईची ओटी भरली, पण शेतकऱ्याच्या मागे असलेली अडचण काही संपत नाही. सध्या सोयाबीनची कोवळी पाने खाण्यासाठी हरिणांचा उपद्रव वाढला आहे. मागच्या अधिवेशनात अहमदपूर चाकूर तालुक्याचे तत्कालीन आमदार तथा विद्यमान सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी अधिवेशनात या परिसरात सुरू असलेल्या हरणांच्या उपद्रवाबद्दल सभागृहात माहिती देऊन सदर हरिण मेळघाट सारख्या जंगलात नेऊन सोडावेत, जेणेकरून तेथील वाघांचीही सोय होईल व येथे शेतकऱ्यांचे होत असलेले नुकसान टाळले जाईल अशी मागणी केली होती. परंतु अद्याप यावर काहीही कार्यवाही झाली नाही. सध्या शेतकरी अक्षरशः रडकुंडीला आला आहे. वन खात्याने या संदर्भात लवकर लक्ष घालून शेतकऱ्यांचे होत असलेले नुकसान टाळण्यासाठी तात्काळ पावले उचलणे गरजेचे आहे.